नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्यातर्फे वॅकन्सी निघाली आहे. त्यांची जाहिरात बघू शकणार आहात. 11 जुलै 2025 रोजी त्यांनी ते जाहिरात प्रसिद्ध केली आणि त्यांची ऑफिशियल PDF देखील आपल्याकडे आलेली आहे. तुम्ही बघू शकणार आहात, ही त्यांची ऑफिशियल PDF आहे. Reserve Bank of India Services Board, advertise number तुम्ही बघू शकणार आहात. 2025-26 साठी ही भरती असणार आहे. इथे तुम्ही बघू शकता कोणकोणत्या पोस्टसाठी ही भरती असणार आहे. Legal officer in grade B, त्यानंतर Manager Technical Civil in grade B, त्यानंतर Manager Technical Electrical in grade B, त्यानंतर असिस्टंट मॅनेजर राजभाषा इन ग्रेड ए साठी आणि Assistant Manager Protocol and Security in grade A या पोस्टसाठी ही भरती असणार आहे. याची संपूर्ण माहिती तुम्हाला या PDF मध्ये बघायला मिळेल. PDF थोडीशी मोठी आहे, पण आपला मराठीमध्ये तुम्ही इथे ब्लॉग बघू शकता. आपल्या ब्लॉगमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे. मराठीमध्ये कोणकोणते पदे असणार आहे, त्यासाठी काय काय शिक्षण पात्रता असणार आहे, किती पोस्टसाठी किती जागा असणार आहे, संपूर्ण माहिती, वयाची अट काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपल्या या ब्लॉगमध्ये मराठीमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला बँकेमध्ये करिअर करायचं असेल तर ही अपॉर्च्युनिटी खरंच सोडू नका. खूप भारी संधी आहे ही. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे. Legal officer in grade B साठी एकूण पाच जागा आहे. जनरल UR साठी तीन जागा आहे, OBC साठी एक आणि SC साठी एक जागा आहे. त्यानंतर Manager Technical Civil in grade B साठी एकूण सहा जागा आहे. तीन जागा जनरल आणि UR साठी आणि दोन जागा OBC साठी, SC साठी एक जागा आहे. त्यानंतर Manager Technical Electrical in grade B साठी एकूण चार जागा आहे. दोन जागा OBC साठी आणि दोन जागा जनरल UR साठी. असिस्टंट मॅनेजर राजभाषासाठी एकूण तीन जागा आहे. तुम्ही इथे बघू शकता, जनरल UR साठी दोन आणि OBC साठी एक जागा असणार आहे. त्यानंतर Assistant Manager Protocol and Security in grade A साठी एकूण 10 जागा आहे आणि UR आणि जनरलसाठी पाच आणि OBC साठी दोन, SC साठी दोन आणि ST साठी एक इथे जागा असणार आहे. टोटल जागा इथे 28 असणार आहे. जनरलसाठी 15, OBC साठी 8, SC साठी 4 आणि ST साठी एक इथे जागा असणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक असाल, तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आता मोड ऑफ ऍप्लिकेशन त्यांनी इथे सांगितलंय की फक्त ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. या वेबसाईटवरून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. अप्लिकेशन सुरू झालंय. 11 जुलैपासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि 31 जुलै 2025 ही शेवटची तारीख असणार आहे आणि तुमची परीक्षा ही 16 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. आता त्यांनी प्रत्येक पोस्टनुसार वयाची अट काय असणार आहे, एक्सपिरियन्स वगैरे काय लागणार आहे, ती संपूर्ण माहिती दिली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, लीगल ऑफिसर ग्रेड B साठी एज लिमिट त्यांनी सांगितलंय की 21 ते 32 वय तुमचं असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आणि ज्यांच्याकडे LLM degree आहे त्यांच्यासाठी 3 वर्षाचं वयामध्ये सूट दिली आणि ज्यांच्याकडे PhD in law केले ज्यांनी, त्यांच्यासाठी 5 वर्षाची वयामध्ये सूट दिलेली आहे. आता यासाठी तुम्ही बघू शकता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलंय. तुम्ही जर बॅचलर डिग्री केली आहे लॉ मधून तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. कमीत कमी तुम्हाला 50% मार्क्स पडले तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आणि जे SC, ST आणि PWBD candidates आहे त्यांच्यासाठी 45% एवढी मार्क्सची लिमिट असणार आहे. आता त्यांनी इथे एक्सपिरियन्स मागितला, इथे तुम्ही बघू शकता enroll with the bar council as an advocate, at least 2 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी इथे मागितलेला आहे. आता यासाठी पेपर होणार आहे, तुम्ही बघू शकता general knowledge of law objective type तुमचा पेपर असणार आहे 30 मार्काचा आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईप पेपर असणार आहे 120 मार्काचा, असं टोटल 150 मार्कांचा पेपर, त्यासाठी तुम्हाला 3 तास मिळणार आहे. त्यानंतर पेपर 2 जो असणार आहे तो इंग्लिश डिस्क्रिप्टिव्ह टाईप असणार आहे 100 मार्काचा, त्यासाठी देखील तुम्हाला 3 तास मिळणार आहे. आणि टोटल 250 प्लस तुमचा जो इंटरव्ह्यू होणार आहे त्यासाठी तुम्हाला 40 मार्क्स असणार आहे, असा टोटल 290 मार्कांचा इथे पेपर असणार आहे. त्यानंतर manager technical civil in grade B साठी त्यांनी वयाची अट कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 35 दिलेली आहे. जर तुमचा जन्म या तारखेच्या आणि या तारखेच्या आत झालेला असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता तुम्ही इथे काय सांगितलंय, त्यांनी इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. इथे त्यांनी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स देखील मागितला आहे. या फील्डमध्ये जर तुम्ही काम केलं असेल तर तो एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे. इथे पण तुमचा पेपर होणार आहे. पेपर 1 म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट असणार आहे. Test of professional knowledge and job नॉलेजची इथे तुमची टेस्ट होणार आहे. 100 मार्क असणार आहे, 1 तास तुम्हाला त्यासाठी टाइम असणार आहे. आणि जो दुसरा पेपर असणार आहे descriptive type test, standard of the papers will be that of BE डिग्रीचा तो असेल तो असणार आहे. इथे 100 मार्कांचा तुमचा पेपर असणार आहे, 3 तास तुम्हाला टाइम असणार आहे. टोटल 200 मार्कांचा पेपर आणि 35 मार्कांचा इंटरव्ह्यू असणार आहे, म्हणजे 235 मार्कांचा तुमचा टोटल पेपर असणार आहे. त्यानंतर manager technical electrical in grade B साठी त्यांनी वयाची अट दिली 21 कमीत कमी आणि जास्तीत जास्त 35 आणि तुमचा जन्म या आणि या तारखेच्या आत झालाय तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे ते त्यांनी इथे दिलेलं आहे. इथे पण त्यांनी एक्सपिरियन्स मागितला या फील्डचा, जर तुम्ही या फील्डमधून असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. इथे पण तुमची एक्झाम होणार आहे, तुम्ही बघू शकता ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट असणार आहे आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू इथे असणार आहे. हा पण पेपर 235 मार्कांचा असणार आहे. त्यानंतर असिस्टंट मॅनेजर राजभाषा इन ग्रेड ए साठी असणार आहे. वयाची अट 21 ते 30 वर्षामध्ये तुमचं वय पाहिजे. तुमचा जन्म 2 जुलै 1995 ते 1 जुलै 2004 मध्ये झालेला पाहिजे आणि वयामध्ये त्यांनी इथे सूट दिली आहे कोणासाठी ते इथे त्यांनी सांगितलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे ते त्यांनी इथे दिलेलं आहे. यासाठी देखील पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये एक्झाम होणार आहे, ती पण 235 मार्काची असणार आहे.
इथे इंटरव्ह्यू पण असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, 35 मार्काचा इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर Assistant Manager Protocol and Security in Grade A साठी त्यांनी वयाची अट 25 ते 40 वर्षापर्यंत त्यांनी वयाची अट दिलेली आहे. जर तुमचा जन्म या तारखेच्या आणि या तारखेच्या मध्ये झाले आहे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. जॉब रिक्वायरमेंट काय पाहिजे ते त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला मिळेल. एक्सपिरियन्स काय पाहिजे, त्यांनी इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, ॲप्लिकेशन फी किती आहे, तर SC, ST, PWBD कॅन्डिडेटसाठी 100 प्लस GST एवढी फी असणार आहे आणि जनरल, OBC, EWS यांच्यासाठी 600 प्लस GST fee असणार आहे आणि जे RBIचा जो स्टाफ आहे त्यांच्यासाठी कोणतीही फी नसणार आहे. तुम्ही बघू शकता, या वेबसाईटवरून तुम्हाला अप्लाय करायचं. इथे संपूर्ण तारीख दिली आहे. 11 तारखेपासून अप्लाय करणं सुरू झालेलं आहे. 31 जुलैपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि 16 ऑगस्टला तुमचा पेपर होणार आहे. तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या आणि रजिस्ट्रेशन याआधी या वेबसाईटवर केलेलं असेल तर तुम्ही इथे डायरेक्ट तुमचा लॉग इन ID, password टाकून, कॅप्चा टाकून, सबमिट करून संपूर्ण फॉर्म भरू शकताय. आपण याआधी पण आपल्या चॅनलवर बँकेचे जे Jobs आहे, जसं की तुम्ही बघू शकता, IBPS SOसाठी भरती निघाली होती ती, त्यानंतर IBPS POसाठी भरती निघाली होती ती, नंतर बँक ऑफ बडोदामध्ये लोकल बँक ऑफिसरसाठी भरती निघाली होती, या देखील टाकलेल्या आहे आणि याची तारीख शेवटची 24 जुलै असणार आहे. IBPS SOची तारीख 21 जुलै ही शेवटची तारीख असणार आहे आणि IBPS POसाठी देखील 21 जुलै ही शेवटची तारीख असणार आहे. जर तुम्ही यासाठी अप्लाय केलं नसेल तर नक्की यासाठी अप्लाय करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला आणत राहील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.